मंडळी, भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. अगदी इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकपर्यंत सर्वत्र याच बैलगाडा शर्यतीचे व्हिडिओ आणि फोटो पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान Chandrahar Patil यांच्या पुढाकारानं Sangli जिल्ह्यात बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. पण या स्पर्धेत गोरगरिबांचा एक बैल फॉर्च्युनर गाडीचा मानकरी ठरला. अंतिम फेरीत मराठवाड्यातील दोन बैलांनी तमाम पश्चिम महाराष्ट्राला दणका देत बक्षिसाची फॉर्च्युनर गाडी आपल्या नावावर करत आपल्या मालकांचं स्वप्न पूर्ण केलं. पण महाराष्ट्रात चर्चा झाली हेलिकॉप्टर आणि ब्रेक फेल या बैलजोडीची, तर दुसरी फॉर्च्युनर गाडी लखन आणि सर्जा या बैलजोडीने आपल्या नावावर केली, पण त्यांची चर्चा का झाली नाही, तसेच या सर्जाची काही लोकांनी खिल्ली का उडवली होती तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. डबल महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचे नेते Chandrahar Patil यांच्या वतीनं Sangli जिल्ह्यातील तासगावजवळ बैलगाडा शर्यत 500 एकर मैदानावर आयोजित करण्यात आली होती. या बैलगाडा शर्यतीसाठी 2 फॉर्च्युनर कार, 2 थार, 7 ट्रॅक्टर आणि 150 दुचाकी गाड्यांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमात 500 एकरांच्या मैदानावर 5 लाखाहून अधिक बैलगाडा प्रेमी जमले होते आणि देशातील विविध राज्यातून 2500हून अधिक बैलगाडा शर्यतीचे चालक सहभागी झाले होते. देशातल्या सगळ्यात मोठ्या बैलगाडा शर्यतीत अंतिम फेरीत 2 बैलजोड्यांनी बाजी मारत 2 फॉर्च्युनर गाड्या आपल्या नावावर केल्या. पहिल्या फॉर्च्युनर गाडीचे मानकरी हेलिकॉप्टर बैजा व ब्रेक फेल ही बैलजोडी ठरली. कोल्हापूरच्या शिरोळचे बाळूदादा हजारी यांचा महाराष्ट्रात फेमस असलेल्या हेलिकॉप्टर बैजा आणि Sangliच्या भिलवडी येथील पाटील डेअरीचा ब्रेक फेल या बैलजोडीनं पहिली फॉर्च्युनर गाडी आपल्या नावावर केली. यांची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली. पण या स्पर्धेत एक गरिबाचा सर्जा बैल दुसऱ्या फॉर्च्युनर गाडीचा मानकरी ठरला होता. लखन आणि सर्जा या जोडीने अक्षरशः धुमाकूळ घातला. दुसरी फॉर्च्युनर गाडी आपल्या नावावर केली, परंतु त्यांची चर्चा झालीच नाही. सुमारे 2500हून अधिक बैलगाडा मालक सहभागी झाले होते. यामध्ये 500 किलोमीटर हिंगोलीवरून येऊन साईनाथ काराळी यांच्या सर्जा या बैलानं या स्पर्धेत भाग घेतला होता. तर दुसरा बैल होता यांच्या जोडीला छत्रपती संभाजीनगरचा लखन. पण महाराष्ट्रात चर्चा केली गेली महाराष्ट्रातील नावाजलेल्या बैलजोड्यांचीच, त्यांच्याच मुलाखती घेतल्या गेल्या. दुसरी फॉर्च्युनर गाडी सर्जा आणि लखन या बैलजोडीने आपल्या नावावर केली, पण त्यांची चर्चा झालीच नाही, कारण ते गरीब शेतकरी कुटुंबातील असल्यानं त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलंच नाही. या सर्जाच्या मालकाला साईनाथला त्याच्याच गावातील काही लोकांनी Sangliला यायच्या आधी हिनवलं होतं, तुझा सर्जा म्हातारा झालाय, तो काय मैदान मारणार. पण या साईनाथने त्याच्या पायात काय दम आहे हे आपल्या गावातील लोकांना दाखवून देऊ असं ठरवलं. विशेष म्हणजे या साईनाथने सर्जा हा बैल जोपर्यंत एक नंबर काढत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही, तसेच जी गावातील हिनवणारी लोक होती त्यांना माझ्या सर्जामध्ये काय रग आहे हे दाखवूनच देऊ असं त्याने ठरवलं होतं. जेव्हा ही बैलजोडी गट काढून आली आणि त्यांच्या नावाची जेव्हा चिठ्ठी निघाली तेव्हा सर्जा हा डरकाळी फोडायला लागला. मी एक नंबर काढणार हे मालकाला तो सांगत होता. आणि या सर्जा आणि लखन या बैलजोडीनं Sangli जिल्ह्यात येऊन महाराष्ट्रातील टॉपच्या बैलजोड्यांना मागे टाकत अंतिम फेरीत मराठवाड्यातील 2 बैलांनी तमाम पश्चिम महाराष्ट्राला दणका देत बक्षिसाची फॉर्च्युनर गाडी आपल्या नावावर करत आपल्या मालकांचं स्वप्न पूर्ण केलं. आणि आज त्याच सर्जा व लखनच्या मालकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंत्रालयात फॉर्च्युनर गाडी दिली जाणार आहे.
मनोहर चव्हाण पाटील यांचा लखन हा बैल शंकरपटाचा बादशाह आहे. जवळपास 100 शंकरपटाच्या शर्यती गाजवल्या आहेत. मुळशी केसरी स्पर्धेत bakasur सोबत पळून त्याने पहिला क्रमांक पटकावला होता. लखनची विजयी घोडदौड कायम होती, पण हिंगोलीचा सर्जा म्हणजे गरीब घरचा बैल होता. मालकाने लावलेली माया या पलीकडे त्याचा दुसरं काही खुराक नव्हता. या लावलेल्या मायेचं सर्जानं पांग फेडलं. मथुर, bakasur यासारख्या तगड्या बैलांमधून लखन सर्जाने पहिला क्रमांक मिळवला आणि आपल्या मालकांचं एक मोठं स्वप्न पूर्ण करून नावे ठेवणाऱ्या लोकांना चपराक लावली. या ठिकाणी खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा उपस्थिती पाहायला मिळाली. दरम्यान Chandrahar Patil यांनी शर्यती दरम्यान पुढच्या वर्षीच्या बक्षिसांची सुद्धा घोषणा केली, जिथं पुढच्या वर्षी शर्यतीतील विजेत्यांना थेट BMW car दिली जाणार असल्याचं जाहीर केलं. तर मंडळी, गरीब घरच्या बैलांनी केलेल्या लढ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.